वंशपरंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय अत्याचार होत असल्यानं केंद्र शासनानं साफसफाईची कामं ठेकेदारी पद्धतीनं करू नये असे आदेश दिलेले आहेत. तसंच साफसफाईची कामं ही कायमस्वरूपाची तसंच अत्यावश्यक सेवेमध्ये असल्यानं सदरची कामं आउटसोर्सिंग ठेकेदारीनं देऊ नये असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. तरी नाशिक महानगरपालिका चुकीच्या पत्राचा आधार घेऊन किंबहुना शासन आदेश परिपत्रकाचा मनपाच्या सोयीनं अर्थ काढून बेकायदेशीरपणे आउटसोर्सिंग ठेकेदारी राबवून शासन आदेशाचं उल्लंघन करून वंश परंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर अन्याय करीत आहे. महिला फेको आंदोलन करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी साधुग्राम उद्घाटनाच्या ठिकाणी जमले असता याची खबर तत्कालीन महापौर, उपमहापौर यांना लागताच त्यांनी या ठिकाणी येऊन आंदोलनकर्त्यांची समजूत काढून सिंहस्थासारख्या धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी असं आंदोलन करणं योग्य होणार नाही, यामुळे नाशिक महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणावर राज्य तसंच केंद्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर बदनामी होईल, म्हणून महिला फेको आंदोलन करू नये अशी विनंती करून सफाई कामगार भरतीबाबत तसंच ठेकेदारी पद्धत बंद करण्याबाबत आयुक्त यांच्या समवेत तत्काळ बैठक घेऊन न्याय देण्यात येईल असं आश्वासन तत्कालीन महापौर तसंच उपमहापौर यांनी दिलं होतं. सन 2003 तसंच 4 पर्वणीसाठी शासनानं दिनांक 9 मे 2000 साली महापालिकेच्या आस्थापनेवर 2366 सफाई कर्मचाऱ्यांची पदे निर्माण करण्यास शासनानं मंजुरी दिली होती, परंतु अद्यापही सदरची भरती झालेली नाही. तत्कालीन मनपा आयुक्त प्रवीण गेडाम यांनी बैठक घेऊन महापौर, उपमहापौर यांच्या समक्ष बैठक घेत तत्काळ 3713 सफाई कर्मचारी भरण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून सफाई कामगार भरती करून यात वंशपरंपरागत सफाई पेशा करणाऱ्या लोकांना समावेश करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु ठेकेदारी पद्धतीने सफाई कामगार भरती करून वाल्मिकी मेहतर मेघवाळ समाजावर मोठा अन्याय होत असल्यानं तत्काळ ठेकेदारी पद्धत बंद करा, अन्यथा येणाऱ्या कुंभमेळ्यात महिला फेको आंदोलन करण्याचा इशारा पुन्हा एकदा सुरेश मारू यांनी दिला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारने, राज्य शासनाने आउटसोर्सिंग ठेकेदारीला प्रोत्साहन देऊन मूळ सफाई पेशा करणाऱ्या लोकांवर मेघवाळ, मेहतर, वाल्मिकी, रुखी, लालबेगी या सर्व समाजावर शासन अन्याय करीत आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर ठेकेदारी पद्धत सुरू केली असून ठेकेदाराच्या माध्यमातून पैसा कमवणं, भ्रष्टाचार करणं आणि भ्रष्टाचार मार्फत मलिदा खाणं हा एकमेव उद्देश या प्रशासनाचा यामागे दिसतोय. नाशिक महानगरपालिकेने नुकतीच एक ई निविदा काढली आणि त्या ई निविदेमध्ये ठेकेदाराला बोलवून त्या ठेकेदाराच्या सोयीने त्या निविदेमध्ये अटी शर्ती टाकल्या. ठेकेदाराला पूरक होईल अशा निविदामध्ये त्या लोकांनी अटी नियम तयार केले. विशेष म्हणजे एका अधिकाऱ्याची तात्पुरती बदली करून त्या दुसऱ्या अधिकाऱ्याची त्याच्यावर सही घेऊन या ठेकेदारीला आणि या भ्रष्टाचाराला चालना मिळेल असं काम नाशिक महानगरपालिकेने या ठिकाणी केलेलं आहे. त्याकरिता उच्च न्यायालयात संबंधित ठेक्याच्या विरोधात एक ठेकेदार हा उच्च न्यायालय याचिका दाखल केली. मान्य उच्च न्यायालयानेही ही निविदा बेकायदेशीर असून शासन आणि महानगरपालिकेच्या नियमाच्या विरुद्धात आहे, म्हणून तत्काळ ती निविदा रद्द करण्याचे न्यायालयाने पण आदेश दिलेले आहे. आमची अशी मागणी आहे, जर नाशिक महानगरपालिका मनमानी कारभार करते का, ठेकेदार बोलवायचे, ठेकेदाराच्या नियमानुसार ठेकेदाराच्या सोयीने कामकाज करायचं आणि शासनाची आणि सफाई कामगारांची आणि जनतेची फसवणूक करायची आणि भ्रष्टाचार करायचा, असं काम नाशिक महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे. याच्यावरून एकंदरीत सिद्ध होत आहे. गेडाम साहेबांना भेटण्याचा आमचा मुख्य उद्देश म्हणजे 2002-2003 साली नाशिक महानगरपालिकेमध्ये नाशिकमध्ये जो सिंहस्थ कुंभमेळा झाला, त्या सिंहस्थ कुंभाच्या वेळीस मान्य गेडाम साहेब हे नाशिक महानगरपालिकेमध्ये आयुक्त होते, तेव्हा पण आम्ही ठेकेदारीला विरोध केला आणि प्रशासनाने तरी विरोध जुगारून ठेके देत असल्याने आम्ही सिंहस्थ पर्वणीच्या कुंभमेळ्याच्या उद्घाटनाप्रसंगी आम्ही महिला फेको आंदोलन करण्याचा जो इशारा दिला होता, तर आम्ही सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये पहाटे 5 वाजता महिला फेकण्याकरिता सर्व वाल्मिकी, मेघवाळ, मेहतर, रुखी सर्व समाज बांधव या ठिकाणी गेले असता तिथे तत्कालीन महापौर मान्य अशोकजी मुतडक साहेब आणि उपमहापौर मान्य बग्गा साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी पाहिले आणि त्यांच्या लक्षात आलं की लोक महिला फेको करणार आहे. तातडीने त्यांनी आमच्याशी संवाद साधला, आमच्याशी चर्चा केली आणि महिला फेको आंदोलन करू नका, धार्मिक स्थळाला काहीतरी गाठबोट लागेल आणि म्हणून नाशिकचं नाव खराब होईल अशी आमच्याकडे मागणी केली आणि म्हणून त्यांनी तत्काळ सन्मान्य गेडाम साहेब यांना फोन केला आणि गेडाम साहेबांशी आणि आमची गेडाम साहेबांच्या दालनात मध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झालेला आहे की यापुढे ठेकेदारी साफसफाई ठेकेदारी पद्धतीने करायची नाही, सफाई कामगार भरती करायची. आणि म्हणून गेडाम साहेब यांनी 7357 सफाई कामगारच्या पद भरण्यासाठी शासनाकडे मंजुरीला पाठवलेले. जर सिंहस्थामध्ये करोडो लाखो लोक येणार आहे तर सफाई कामगार हे कायमस्वरूपी पद आहे, सफाई काम हे नियमित करण्याचं काम आहे, तर शासन त्याला परवानगी का बरं देत नाही, ठेकेदारी का बरं राबवते, हा आमचा एक खूप मोठा प्रश्न आहे. आम्ही या माध्यमातून साहेबांनी निवेदन देताना सांगितलेलं आहे, जर साफसफाई ठेकेदारी बंद झाली नाही तर येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये उद्घाटनाप्रसंगी साधुग्राम येथे महिला फेकून आम्ही निषेध नोंदवण्यात येईल, याची सर्व जबाबदारी नाशिक महानगरपालिका प्रशासनाची आणि शासनाची राहील.
यावेळी सुभाष बोरकर, अप्पर महसूल आयुक्त यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. निवेदनावर सुरेश मारू, रणजित कल्याणी, रमेश मकवाना, अनिल बेग, संजय बिडलॉंग, जितू मारू, रितेश मारू, धीरज मेहरोलिया, संजय पवार, चेतन बिगनिया, साई उमरवाल, देवेन मारू, निलेश धारिया, रवी बेनिवाल, हर्षद पडाया आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.